नमस्कार. आज आपण उरुण ईश्वरपूर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे हे नुकतेच नगराध्यक्ष म्हणून त्यांची निवड जनतेने केलेली आहे आणि या ठिकाणी अत्यंत अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची अशी ही जी लढत झालेली आहे. या ठिकाणी सर्व मिळून एक 22 नगरसेवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आलेले आहेत आणि मलगुंडे दादा हे नगराध्यक्ष झाले आहेत. आपल्या विजयाविषयी थोडक्यात आम्हाला सांगा.
माझा विजय हा ह्या उरुण ईश्वरपूर शहराच्या दृष्टीनं सर्वसामान्य तळागाळातील लोकांचा विजय आहे. या शहरात गेली 9 वर्ष विरोधकांची सत्ता होती. या 9 वर्ष या काळात या शहरात कोणतंही नवीन काही अशा कोणत्याही गोष्टी काही झालेल्या नाहीत. ज्या चांगल्या गोष्टी या शहरात होत्या, ज्या पद्धतीने चांगल्या बागा होत्या, ज्या पद्धतीने चांगल्या पाणीपुरवठ्याची स्कीम होती, सर्व ह्या सत्ताधाऱ्यांनी ह्या 9 वर्ष या काळात ह्या सर्व गोष्टींचा अतिशय म्हणजे कोणताही त्याचा दर्जा राहिला नाही त्या गोष्टींचा. ह्या सर्व गोष्टी या भविष्यात आम्हाला 6 महिन्याच्या काळात आम्हाला दुरुस्त कराव्या लागतील. आणि पूर्वता 2007 साला 2002पासून ते 2017 सालापर्यंत जे उरुण ईश्वरपूर शहर होतं, या शहराचा विकास झाला. या 9 वर्ष या काळात या शहराचा कोणताही विकास झाला नाही. तो विकास आम्ही पूर्वता सुधारणा करून या शहराचं चांगली स्वच्छ सुंदर ईश्वरपूर करण्याचा 100% आम्ही प्रयत्न करू.
जयंत पाटील साहेबांचं जे वक्तव्य आहे, क्या बडा तो दम बडा, आणि त्यांनी हे आत्ताच्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे. आपण आणि त्याचबरोबर 22 उमेदवार या ठिकाणी निवडून आले. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये देखील नगराध्यक्ष देखील आपलाच आहे, आष्टा नगर विकास आघाडीचा, आणि 23 नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर जयंत पाटील यांच्या या वक्तव्याबद्दल आपण काय बोलाल?
ह्या शहरात जयंत पाटील साहेबांनी गेली 90 सालापासून ते आमदार झाल्यापासून आज 2025पर्यंत ह्या जवळ 39 40 वर्षात साहेबांनी ह्या शहराच्या चांगलं या शहरात काम करण्यासाठी आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याच कारकिर्दीत या 30 वर्षाच्या काळात या शहराचा चांगला विकास झालेला आहे. या शहरात सुंदर बागा आहेत. या शहरात प्रशासक बिल्डिंग एक अतिशय मोठ्या प्रमाणात चांगली उभा सौंदर्यात ईश्वरपूरच्या भर पडला अशी उभा केलेली आहे. त्याच पद्धतीने तहसीलदार कचेरी, नगरपालिकेचं चांगलं नाट्यगृह, इथं कोर्टाची इमारत आहे. ज्या ज्या गोष्टी या शहरात या 30 वर्ष या काळात झालेल्या आहेत त्या आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या प्रयत्नातूनच झालेल्या आहेत. आणि या शहरात महाराष्ट्रात ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या त्या सर्व चांगल्या गोष्टी या उरुण ईश्वरपूर शहरात झाल्या पाहिजेत असा त्यांचा पहिल्यापासून त्यांच्या मनात असल्यामुळे चांगल्या चांगल्या गोष्टी महाराष्ट्रात ज्या असतील त्या या शहरात आणण्याचा तिने आत्ता या 30 वर्ष या काळात प्रयत्न केलेला आहे आणि ते तिने घडवून दाखवलेलं आहे.
आत्ताच आपण जे नगराध्यक्षपद भूषवणार आहे तर उरुण ईश्वरपूरचा विकास तर त्या म्हणजे हा विकास योग्य दिशेने जावा किंवा त्याची वाटचाल उरुण ईश्वरपूरची याच्यापेक्षा सुंदर हा जो भाग आहे तो करण्यात यावा, याच्यासाठीचं आपलं धोरण कोणतं आहे?
या शहराचा विकास करत असताना या शहरातील सर्वसामान्य तळागाळातील माणसावर कोणत्याही माणसावर अन्याय न होता कोणतीही करवाढ करत असताना जाचक करवाढ आम्ही या शहरात कधीही करणार नाही. या शहरात ज्या गुंठेवारीच्या समस्या आहेत या शहरात संपूर्ण महाराष्ट्रात या शासनाने जे या बिगर बांधकाम घरं बांधलेले आहेत त्यांना शास्ती कर लावलेला आहे. तो शास्ती कर ह्या सर्वसामान्य लोकांना न परवडणार आहे. त्यामुळं आम्ही पहिल्या मिटिंगला हा शास्ती कर रद्द करण्याचा ठराव आम्ही नगरपालिकेत मांडू व सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आम्ही भविष्यात करू.
आपल्यासोबत या ठिकाणी उरुण ईश्वरपूरचे शिक्षक क्षीरसागर सर हे देखील जोडले गेले आहेत. त्यांनी देखील आपले जे नगराध्यक्ष आहेत नवनिर्वाचित, तर यांना काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकतात.
दादा, सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन.
Thank you.
सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना, पत्रकारितेमध्ये काम करत असताना इस्लामपूरचा, उरुळी इस्लामपूरचा आज जे ईश्वरपूर झालेला आहे याचा आपल्या सर्वांच्या मनावरती खूप खूप असा परिणाम होतोय.
ईश्वर.
आपल्या या ईश्वरपूर शहरामध्ये ज्या काही बागा आहेत त्या बागांची झालेली दुरावस्था, कालच आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, ती बाग पाहिल्यानंतर तुमच्या काही काळामध्ये झालेल्या बागा आणि आताचं जे तिची दुरावस्था आहे किंवा उरुळी ईश्वरपूर शहरामध्ये पाण्याची ज्या समस्या आहेत, काही लोकांना काही नेत्यांच्या माध्यमातून पाणी मिळत नव्हतं, अडचणी येत होत्या, त्यांच्यावरती दबाव टाकला जात होता. अशा काही ज्या समस्या आहेत या समस्येसाठी तुमच्याकडे काय व्यूहरचना तयार केलेली आहे का, किंवा ह्या संदर्भात तुमचं नवीन धोरण पाण्याच्या संदर्भात, कारण शहराचा जी पाणी पुरवठ्याची जी योजना आहे त्याचा जो मूळचा जो ढाचा आहे, मूळचा जो आराखडा तो जुनाच आहे, परंतु लोकसंख्या खूप वाढलेली आहे, उपनगरं वाढलेली आहेत. अशा वेळेला तुमच्यासमोर हा प्रश्न आ वाचून असा उभा आहे, या संदर्भात आपण काय बोलाल किंवा ह्या संदर्भात धोरण आपलं काय असेल?
या शहरात ज्या तुम्ही आत्ता बोलला ज्या बागा होत्या त्या बागेचं विद्रुपीकरण ह्या 9 वर्ष या काळात झालेलं आहे. पहिल्या सत्ताधाऱ्यांच्या 5 वर्षात आणि या प्रशासकीय कारकिर्दी 4 वर्षात, या 9 वर्षात या लोकांनी या बागेकडं कोणत्याही दृष्टीनं पाहिलेलं नाही, त्याच बागांना पाणीसुद्धा घातलेलं नाही. आम्ही प्रथम ह्या 4 महिन्याच्या काळात ह्या बागा ज्या 2-3 चांगल्या प्रकारे बागा आहेत त्या बागांचं पहिल्या ज्या पद्धतीने बागा होत्या त्या बागा वसवण्याचं काम आम्ही प्रथम हातात घेऊ आणि 100% या बागा नजीकच्या 4 महिन्याच्या काळात आम्ही सुंदर बागेचं काम आम्ही या 4 महिन्यात करू. या शहरात जो पाणी पुरवठ्याची जी समस्या आहे, पाणी पुरवठ्याची समस्या ही गेली उरुण ईश्वरपूर शहराची 1930 सालापर्यंत पाणी पुरवठा होईल अशी ही पहिली आमची स्कीम आहे. त्या स्कीमची आता जवळजवळ 30 साल आता 4 वर्षातच राहिलेलं आहे. त्यामुळे ह्या पहिली जी स्कीम आहे ती जीर्णावस्थेत झालेली आहे, लिकेजेस तिचे फार प्रमाणात आहेत. त्यामुळं ह्या शहरात नवीन 24/7 योजना ही आदरणीय जयंत पाटील साहेबांनी या शहराला मंजूर करून दिलेली आहे. त्या स्कीमवर ह्या शासनानं कोणताही आत्तापर्यंत 1 रुपयासुद्धा निधी या शासनानं दिलेला नाही. भविष्यात आम्ही पाठपुरावा करून 24/7 योजनेसाठी 80-90 कोटी रुपयाची ही स्कीम आहे. 24/7 योजना झाल्याशिवाय या शहराचा पाणी पुरवठा जो विस्कळीत झालेला आहे ते काम या 24/7 योजना झाल्यानंतरच पूर्ण होईल आणि त्यावेळी या शहराला स्वच्छ आणि सुंदर पाणी पुरवठा 100% होईल.
त्याचबरोबर दादा, असं आम्हाला दिसतंय की जे शहरामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत त्या रस्त्यांचं कागदावरलं माप आणि प्रत्यक्षात असणार त्याचं काम पाहिल्यानंतर कुठेतरी रस्ता जिरतोय का माणसाच्या पोटामध्ये पाणी जिरतंय याचा विचार जर केला तर आपण ह्या संदर्भात कोणत्या प्रकारच्या भूमिका घेणार? कारण राजकारण करत असताना अतिक्रमण झालेलं पाहिल्यानंतर निश्चितपणे त्या रस्त्याला मोकळा श्वास कधी मिळेल? आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहतो की अंतर्गत रस्ते 40-40 फुटाचे आहेत, परंतु ते पाहिल्यानंतर तोंड बघून जर राजकारण होऊन जर रस्ते अतिक्रमणाने वेढले असतील आणि एखादा ट्रक, एखादा बस जरी गेली, स्कूल बस जरी गेली तर तिथं त्या गाडीला पुढे जाता येत नाही. म्हणजे रस्ता कागदावरती, आता आम्ही नागरिक असल्यामुळे पाहतोय 40-40 फुटाचे रस्ते असून सुद्धा ते अक्षरशः 15-15 20-20 फुटाचे होत आहेत. अशा संदर्भात नवीन उपनगरामध्ये सुद्धा हे प्रश्न आहेत. या संदर्भात आपली काही योजना आहेत का? कारण काही शासनाच्या वतीने निधी आलेला आहे, तो निधीचा वापर चालू आहे, परंतु घरं आडवी आली तर त्याला बाजूला सारून फक्त रस्ते छोटे छोटे करायचे चालू आहेत. या संदर्भात आपली काय भूमिका असेल?
या शहरातल्या रस्त्यांच्या बाबतीत तुम्ही जे बोलला, या शहराचा आराखडा महाराष्ट्र शासनानं आता फायनल केलेला आहे. विकास आराखडा हा 100% आपला मंजूर झालेला आहे. ह्या विकास आराखड्याला धरून या शहराचा भविष्यात 15-20 वर्ष या काळात विकास होणार आहे. त्यामुळं या शहरातील ज्या रस्त्यावर शासनाचं जे 40 फुटे असो, 30 फुटे असो, ज्या पद्धतीने आरक्षण आहे त्या लोकांना विश्वासात घेऊन त्या लोकांना कॉम्पेन्सेशन देऊन, कॉम्पेन्सेशन द्यायची नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती कोणत्याही महाराष्ट्रातल्या नगरपालिकेची नाही. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने TDR नावाची एक संकल्पना आणलेली आहे. तो TDR म्हणजे जागाच असते ती, आपण जागा जमिनीवर जी मोजतो ती जागा आपण उभ्या आकाशात अशी मोजण्याची संकल्पना आहे. त्या TDRमुळं ज्याला ओपन पेस, ज्याला बांधकाम करायचं आहे त्या लोकांना हा TDR विकत घेतल्याशिवाय वरचा FSI मिळू शकत नाही. तर त्यामुळं तो एक फायदा नगरपालिका अतिशय चांगला होणार आहे आणि TDR देऊन आम्ही या जागा हस्तांतरित करून ह्या शहरात चांगले रस्ते निर्माण करायचा काम आम्ही 100% करू.
आपल्यासोबत जोडले गेले होते आनंदराव मलगुंडे. नुकतंच उरुण ईश्वरपूर शहराचे ते नगराध्यक्ष म्हणून त्यांची नवनियुक्ती झालेली आहे. तर त्यांच्या या भावी वाटचालीस आमच्या पूर्ण पत्रकार आणि चॅनलच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.